नमस्कार, Bhiwandi Vrutanमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र. टेमघर पाडा - भादवड येथील पाटील परिवार, अंकुश पाटील, संतोष पाटील, विद्याधर पाटील या सर्व पाटील परिवाराच्या वतीने गणपती बाप्पा विराजमान व आरतीचं आयोजन.
श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव गौरा तुझी पुरा चंदनाची उटी मुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना नैना दास रामाचा वक्ता सजना संकष्टी व्हावे निर्माणी रक्षा मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लवलौकी विक्राला ब्रह्मांडी माला विषय कंठ काल त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी माला तेथून अजर निर्मळ शंकरा. आरती ओ वालू भारती ओ वालू तुझ गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोला रे इशारा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला उजवीकडे उदर त्रिकंठ निळा ऐसा शंकर शोभे वरमाला घाला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू भारती ओ वालू तुझ गौरा. जय देव जय देव झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी हरी रघुवीर राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू भारती ओ वालू तुझ गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गे भारी तुझ वारी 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 जन्म मरणाची वारी आडी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैशासुरमर्दिनी शूरवरी शरवर्ते तारक संजीवनी. जय देव जय देव लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैशासुरमर्दिनी शूरवरी शरवर्ते तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होती प्रसन्न होती निकाशा दैशापासून सोडी सोडी गोपाशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी व दैशासुरमर्दिनी सुरवरी शरवर्ते तारक संजीवनी. जय देव जय देव. माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये धुलगा. जय देव जय देव. धन्य विनाशचा वल्लावा राईच्या वल्लावा पावे झुलगा जय देव जय देव ओवालू पांडुरंगा रखुमाई वल्लभा फुली हे लीलावरी कर लीलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आली आजी हाती झाली निरोप, हाती झाली निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. विठ्ठले माझे माऊली हे लीलावरी कर पाहे. विठोबाचे राज माझी वेगावे ओवाली ये ओ विठ्ठले माझे माऊली ये माझे माऊली ये. लीलावरी कर लीलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. असो नसो भाव अम्मा तुझी अटाया, देवा तुझी अटाया. कृपा दृष्टी पाहे, दया दृष्टी पाहे माझ्या पंढरीराया. लीलावरी कर लीलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आरती ज्ञानराजा महाकैवल्यतेचा सेवती साधू संत. मनवेगाल माझा आरती ज्ञानराजा. अवतार पांडुरंग नाम ठेवीले ज्ञानी आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा, ज्ञानराजा. महाकैवल्यतेचा सेवती साधू संत. मनवेगाल माझा आरती ज्ञानराजा. हे प्रगट गुह्य बोले रामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. ए राघवे सागरा आरती तुकारामा. हरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. आलिंगन वंदीन चरणन डोलान पाहिन रूप तुझे. तमेव लिंगन आनंद पूजन भावे वाणी मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव पूजा करावा प्रतिसभा करोनी यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पणा. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया अष्टविनायक मोरया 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 मयूरेश्वरा मोरया, मोरया बालेश्वरा मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया गिरिजानंद मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा महागणपती मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया रे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा
मोरया, मोरया. ज्ञान राजा सुखाचा दया आठवीता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे त्या
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मिळे मनोबल तुझ्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय लावणी. जय जय अग्निशमन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
तर्फे वतीने तुम्हाला सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर्फे वतीने सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
येस.